Lokmatवर आम्ही लाडकी बहीण योजना आणि eKYC संदर्भात अनेक व्हिडिओजच्या माध्यमातून माहिती देखील दिली आहे. त्यात अनेकदा आलेला एक प्रश्न म्हणजे मोबाईलवर E KYC प्रक्रिया कशी करायची. ज्यांच्याकडे कम्प्युटर, लॅपटॉपची सुविधा नाहीये त्यांच्यासाठी मोबाईलवर ही प्रक्रिया कशी करायची आहे तेही जाणून घेऊयात. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी मोबाईलवर गुगल ॲप ओपन करायचं आहे. लाडकी बहीण eKYC असं सर्च केल्यानंतर सरकारची अधिकृत वेबसाईट समोर दिसेल. त्यात तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC असं लिहिलेलं असेल, तिथं क्लिक करायचंय. त्यानंतर एक ठळक बॉक्स दिसेल जिथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा अशा आशयासाठी KYC online असा एक बॉक्स दिसेल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांची म्हणजे तुमची माहिती, जसं की आधार क्रमांक जो बारा अंकी असतो तो काळजीपूर्वक भरायचा आहे. मग बाजूला दिलेला कॅप्चा बाजूच्या बॉक्समध्ये भरायचा आहे. त्यानंतर खाली मी सहमत आहे किंवा मी सहमत नाही असे दोन ऑप्शन दिसतील. त्यावर मी सहमत आहे वर क्लिक करायचंय आणि पुढे ओ टी पी पाठवा असं लिहिलं असेल त्यावरही क्लिक करायचंय. हे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जो तुमच्या आधार कार्ड क्रमांकाशी लिंक आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी म्हणजे एक क्रमांक येईल जो सहा अंकी असेल. तो क्रमांक तुम्हाला ओ टी पी समोर भरायचा आहे आणि सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वडील किंवा पती यांचा आधार क्रमांक भरायचा आहे. पण ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाही आहेत त्यांना इथं मृत्यूपत्र जोडायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा भरा, त्यानंतर मी सहमत आहे वर क्लिक करून ओ टी पी पाठवा वर क्लिक करायचंय. पुन्हा एकदा ओ टी पी भरायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचंय. सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा संदेश दिसेल. याचा अर्थ तुमची E KYC प्रक्रिया यशस्वी झाली आहे. पण ही प्रक्रिया झाली की नाही हेही तपासता येणार आहे. त्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा पहिल्या टप्प्यातल्या लिंकवर जाऊन लाभार्थी आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकून ओ टी पी पाठवा यावर क्लिक केलं तर तुमची KYC पूर्ण झाली आहे की नाही हे तुमच्या स्क्रीनवर दिसेल. यासाठी आपली KYC पूर्ण झालेली आहे असा संदेश तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसेल. अशा प्रकारे तुम्ही मोबाईलवरूनही E KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता.